काय नाश्ता आपलं इथे भरपूर आपलं प्रॉफिट. नमस्कार, मी सुनीता अलोने आणि मी संस्थामध्ये ऊर्जा फाउंडेशन संस्थामध्ये काम करत आहे आणि ऊर्जा फाउंडेशन संस्थेच्या मार्फत आपल्या म्हणजे महिला व बालविकास विभाग Maharashtra शासनाअंतर्गत हे नव तेजस्विनी भव्य प्रदर्शनी इथे म- आयोजन केलेले आहे. त्या आयोजनमध्ये आम्हाला तर आमचे ऊर्जा फाउंडेशनचं स्टॉल लावण्यात आला आहे. तर त्या स्टॉलमध्ये आमच्या बरेचशा महिला त्या गा- बचत गटामध्ये आहेत आणि तर समजा तर पुरुष आहे आमच्या संस्थेमध्ये काम करणारे, ते त्यांना इथे आम्ही रोजगार आणि आम्ही त- रोजगार मिळत आहे. त्या रोजगारामध्ये आम्हाला भरपूर फायदा मिळत झाला आहे. त्या स्टॉलच्या आमचे विविध प- प्रकारचे इथे स्टॉल लावण्यात आलेले आहे. झुणका भाकर आहे, नाश्ता आहे, चाय आहे, अ, अनेक प्रकारचे इथे मग आम्ही वस्तू लावलेल्या आहेत. त्याच्यामधून आम्हाला ब बराचसा रोजगार मिळत आहे आणि ते प्र प्रॉफिट पण आम्हाला मिळून राहिलं.
अ, मी सुजाता लोहकरे, लोकसंचालित साधन केंद्र व्यवस्थापक आर्वी. आमचे इथे महिला व बालकल्याण विभागाच्या अंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालयाच्या वर्धा अंतर्गत आमच्या इथे सहा तालुक्यामध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाच्या महिलांच्या महिला सक्षमीकरण, सामाजिककरण, कौटुंबिक अ, कौटुंबिक अ, कौटुंबिक प्रगतीकरिता याकरिता आमच्या उपक्रम राबवले जाते आणि त्या अंतर्गत आम्ही इथे महिलांचं आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण कसे व्हावे या उद्देशाने आम्ही इथे प्रदर्शनीचे आयोजन केलेले आहे. आमच्या ह्या प्रदर्शनीचे आयोजक आहे अ, महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय वर्धा अंतर्गतचे सन्माननीय नरेश उगेमुगे, वरिष्ठ जिल्हा समन्वय अधिकारी यांच्या सर्व आयोजकाच्या अ, वतीने आमच्या सहाय अ, पाचही ताल सहाय तालुक्यातल्या इथले सर्व बचत गटातल्या महिलांनी जे काही प्रोडक्शन महिलांनी केलेलं आहे या महिलांचे इथे एक्झिबिशन लावण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही पदार्थ तयार केलेले आहे, काही हँडमेड बनवलेले आहे, काही उत्पादित मालाच्या वस्तू तयार केलेल्या आहे. आणि याचा उद्देश आमचा असा आहे की महिलांना एक मार्केट मिळावी, त्याची बाजारपेठ व्हावी, त्या त्या वस्तूंचं केलेल्याचं प्रदर म्हणजे जाहिरात व्हावी या उद्देशाने आपल्या इथे दर वर्षाला आम्ही हे कार्यक्रम आयोजित करत असतो. तसेच यावर्षी पण आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तस तत्पूर्वी ह्या कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशीचे उद्घाटन उद्घाटक म्हणून माननीय डॉक्टर नीतू गावंडे मॅडम, शिक्षण अधिकारी यांच्या येऊन आमच्या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. तसेच काल काल सात तारखेला आमच्या इथे विविध शासकीय विभागाचे अधिकारी येऊन त्यांनी आम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमाकरिता आमच्या सहाही तालुक्याचे व्यवस्थापक, सर्व सहयोगिनी, सर्व उपजीविका सल्लागार, अध्यक्ष, सचिव, कार्यकारिणीतल्या महिला, सी आर पी आणि सर्व बचत गटातील महिला उप उपस्थित राहून आणि वेगवेगळ्या नंतर सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा इथे घेण्यात आलेला आहे की महिलांना स्वतःचा डेव्हलपमेंटसाठी जो प्लॅटफॉर्म पाहिजे आहे तो मिळत नाही, तर तो प्लॅटफॉर्म सुद्धा आम्हाला आवश्यक आहे. तर तो आमच्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत आम्ही महिलांना उपलब्ध करून देतो. ज्या काही महिलांना सुप्त गुणाचे वाव आहे त्यांच्यामध्ये असलेले गुण, सुप्त गुणांना वाव मिळावं याकरिता गीत गायन स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, डान्स कॉम्पिटिशन आहे, वेशभूषा स्पर्धा आहे, खेळ वेगवेगळ्या प्र, प्र, प्रकारचे खेळ हे इथे आयोजित करून चार दिवसाचा असा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. तर धन्यवाद.